नमस्कार. तळोद्यात बिबट्याची कातडी विकणारी टोळी गजाआड. तळोदा व मुंबई वन विभागाची संयुक्त कारवाई. अंधश्रद्धेपोटी बिबट्याची कातडी विक्री करणाऱ्या चौघांना मुंबई व तळोदा प वन परिक्षेत्राच्या पथकाने संयुक्त कारवाई करत रंगेहात पकडण्यात आले आहे. लाखो रुपये त्या कातडीची विक्री करण्यात येणार असल्याची माहिती यावेळी समोर आली आहे. जप्त करण्यात आलेल्या बिबट्याच्या कातडीची नेमकी किंमत किती हे स्पष्ट करण्यात आलेले नसून, दरम्यान तळोदा तालुक्यातील कोठार परिसरात असलेल्या आंबेगव्हाण गावात अंधश्रद्धेला बळी पडलेले चार जण बिबट्याची कातडी विकण्याच्या इरा- इराद्यात होते. याबाबतची गुप्त माहिती वाईल्ड लाईफ क्राईम कंट्रोल ब्युरोचे प्रतिनिधी व तळोदा वन विभाग क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना मिळाली होती. तळोदा तालुक्यात बिबट्याची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली असून त्या अनुषंगानं बिबट्याचे वाढते हल्ले व होणाऱ्या मृत्यूच्या अनुषंगानं तळोदा तालुक्यात होत असलेल्या बारीक सारीक हालचालींवर तळोदा वन विभाग लक्ष ठेवून होते. बिबट कातडी विक्रीच्या अनुषंगानं पथकाने एक बनावट ग्राहक तयार करून गुरुवारी दिनांक बारा रोजी सायंकाळी आंबेगव्हाण गावात पाठवण्यात आले. दरम्यान वन वन विभागाच्या पथकाने त्या ठिकाणी येऊन अधिकची माहिती घेतली असता सदर बिबट्याची कातडी चुकीच्या इराद्याने अंधश्रद्धेला बळी पडून विक्रीसाठी नेली जात जाणार असल्याची माहिती प्राप्त झाली होती. त्यानंतर पथकाने सापळा रचत चार जणांना बिबट्याच्या कातडीची विक्री करण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना रंगेहात अटक करण्याची माहिती प्राप्त झाली आहे. शहादा न्यूजसाठी नितीन सावळे, शहादा.